मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आली. आज आपण दादरला आलो आहोत. फेमस असं डोरी शॉप ओपन झालेलं आहे आणि त्या शॉपमध्ये आज आपण kurtis आणि ड्रेसेस, कुर्ता सेट असे पूर्ण असं कलेक्शन, तुम्हाला खूप सारं कलेक्शन या शॉपमध्ये मिळणार आहे. अगदी तुम्हाला 499 पासून स्टार्टिंग रेंजने इथे कलेक्शन मिळणार आहे. मीडियम पासून बिग साईज सुद्धा इथे अवेलेबल आहेत. जी सहजासहजी बिग साईज कुठे मिळत नाही, ते बिग साईज तुम्हाला ह्या डोरी फेब या शॉपमध्ये मिळणार आहे. खूप छान असं बिग साईज मध्ये सुद्धा व्हेरायटी आहे. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर नक्षत्र मॉलकडून हा सिग्नल क्रॉस करून यायचे. हा रानडे रोड आहे. सिग्नल क्रॉस केल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दादर सुरती फरसाण आहे, बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच डोरी फॅब हे शॉप आहे.
आपण आलो आहोत दादरच्या डोरी फॅब या शॉपमध्ये. नमस्कार मॅडम.
नमस्कार. आमचं स्टोर आहे दादर वेस्टला. तुम्ही स्टेशनवरून सरळ आलात तर रानडे रोडवरती यायचं आहे तुम्हाला. समोर आहे आमच्या दादर सुरती फरसान, त्यांच्या अपोजिट साईडलाच आमचं स्टोर आहे डोरी फॅब करून.
ओके.
बघा, आमचं कलेक्शन हे आहे. हे शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन आहे.
हे पूर्ण शॉर्ट कुर्ती आहेत.
हो, शॉर्ट कुर्ती आहे.
ओके. आणि साईज काय आपल्याला शॉर्ट कुर्तीमध्ये मिळेल?
शॉर्ट कुर्तीमध्ये स्मॉल पासून ते XXXL पर्यंत सायझेस आहेत आमच्याकडे. आणि तुम्ही इथे पॅटर्नही बघू शकता मॅम. इथे पॅटर्न्स लावलेले आहेत.
अच्छा.
एक एक मी दाखवते. हे बघ.
शॉर्ट कुर्तीमध्ये असे पॅटर्न्स मिळतील, बघू शकतात. वेगवेगळे असे पॅटर्न्स आहेत. आणि स्टार्टिंग रेंज काय आहे मॅडम?
स्टार्टिंग रेंज आमचं 499 कुर्तीमध्ये, लॉंग कुर्तीमध्ये ऑनवर्ड्स आहे.
ओके.
499 स्टार्टिंग आहे.
अच्छा. आता
त्यानंतर तुम्हाला मी दाखवते, लॉंग कुर्तीचं कलेक्शन आहे हे. हे पूर्ण लॉंग kurtis आहेत.
पूर्ण असं लॉंग कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे, बघू शकतात. खूप सारे लॉंग कुर्तीमध्ये पॅटर्न्स आहेत. लॉंग कुर्तीमध्ये पूर्ण असे पॅटर्न्स आहेत, बघू शकता. खूप सारे व्हेरायटी आहे लॉंग कुर्तीमध्ये.
हे पूर्ण पॅटर्न्स इथे लावलेले आहेत लॉंग kurtis.
अच्छा.
100% कॉटन आहे आणि त्याच्यामध्ये लॉंग कुर्तीमध्ये तुम्हाला सायझेस स्मॉल पासून ते 6XL पर्यंत अवेलेबल आहेत आमच्याकडे.
अच्छा, पॅटर्न्स असे लॉंग कुर्तीमध्ये पॅटर्न्स मिळतील, बघू शकतात. छान छान असे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील लॉंग कुर्तीमध्ये.
100% कॉटन आणि तुम्हाला ब्लॉक प्रिंट्स मिळतील, वर्क मध्ये मिळतील.
अच्छा.
नेकलाईन वेगळे वेगवेगळे आहेत नेकलाईन्स आमच्याकडे.
ओके.
इव्हन मसलिन मध्ये आहे.
अच्छा, मसलिन मध्ये सुद्धा आहेत.
हो, पार्टी वेअर साठी चांगले आहेत हे कुर्ते.
ओके, सुंदर आहेत, बघू शकतात, छान आहेत. म्हणजे office wear, daily wear, party wear तिन्ही प्रकारचं कलेक्शन इथे तुम्हाला शॉपमध्ये मिळेल.
थोडं पार्टी वेअर वगैरे तर थोडं प्राइस रेंज थोडं वाढतं आमचं मग असं.
अच्छा,
हे बघा, हे इथे पण लॉंग kurtis आहेत.
बघू शकता खूप सारे पॅटर्न्स त्याच्यामध्ये आहेत. अगदी ऑफिस वेअर पासून डेली वेअर पासून सगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि खूप सारे व्हेरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे.
इथे अनारकली वगैरे वन पीस आहेत अनारकली पॅटर्न मध्ये.
अच्छा, वाव, सुंदर आहे अनारकलीमध्ये, बघू शकता छान आहे पॅटर्न. वाव, मस्तच आहे. अनारकलीमध्ये तुम्हाला मिळतील छान छान असे कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. बघू शकतात, हा सुद्धा छान आहे, मस्तच आहे. आणि त्याच्यावर असं वर्क केलेलं येईल. हे मॅडम लखनवी वर्क आहे का?
हा, लखनवी वर्कच आहे हे.
अच्छा, खूप सुंदर आहे. आणि आता घेर येणार आहे, हा मोठाच्या मोठा असं घेर येईल, मस्तच आहे.
अंगरखा स्टाईल आहे, पॅटर्न अंगरखा आहे.
अंगरखा,
हो.
हे अंगरखा पॅटर्न मध्ये आहे. खूप सुंदर अशी प्रिंट येणार आहे, बघू शकतात. वाव, खूप छान आहे. अशी लेस येईल जवळून पाहिलं तर, मस्तच आहे. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला 6XL पर्यंत सायझेस मिळतील ना?
हो, सायझेस मिळून जाते. ते बघा, आता हे सेक्शन जे आहे ते कॉटसेट आहे.
कॉर्डसेटचं
हो,
बघू शकतात. कॉर्डसेट मध्ये सुद्धा छान अशी व्हेरायटी यांच्याकडे, मस्त मस्त प्रिंट्स आहेत.
कॉटसेट बॉटम.
आणि कॉर्डसेट मध्ये काय रेंज आहे?
कॉटसेटचं रेंज तुम्हाला 1295 पासून स्टार्टिंग आहे.
1295 पासून.
स्टार्टिंग आहे.
ओके. आणि सायझेस त्याच्यामध्ये 6XL पर्यंत सायझेस मिळतील.
तुम्हाला 6XL पर्यंत मिळतं. हो, हे तुम्ही कॉटसेट बघून घेऊ शकता इथे.
कॉर्डसेट मध्ये बघू शकता तशी व्हेरायटी आहे. खूप सारे प्रिंट्स ऑप्शन तुम्हाला कॉर्डसेट मध्ये मिळतील. 2 पीस आहेत का?
हो, हे 2 पीस आहेत.
2 पीस मध्ये पण खूप सारे व्हेरायटी तुम्हाला मिळतील.
लेकिन कम हो जाएगा ना. वो लिया था मैंने, कौन से लिया था?
बघू शकतात खूप सारे प्रिंट्स ऑप्शन ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 पीस मध्ये मिळणार आहेत.
1795.
2 पीस
कुर्ती देखना पड़ेगा आपको।
खूप सुंदर आहे, बघू शकतात. ह्याच्यावर असं वर्क येईल छान असं नेकला.
किधर रखा है ये साइड?
आणि कुर्तीला सुद्धा छान आहे, मस्तच आहे.
वो प्लस साइज है सारा.
आणि ही पॅन्ट येईल त्याची.
वो अनारकली.
आणि ह्याच्या तुम्हाला हे कुर्ता पॅन्ट सेट रिझनेबल रेंजमध्ये इथे मिळेल आणि खूप छान अशी व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बघू शकता.
आता थ्री पीस सेक्शन बघून घ्या. हे थ्री पीसचं सेक्शन आहे.
अच्छा, हे थ्री पीसचं सेक्शन आहे, पार्टी वेअर आहे.
हा पार्टी वेअर आहे आणि इथे रेग्युलर वेअर मध्ये मिळेल तुम्हाला.
अच्छा, रेग्युलर आणि पार्टी वेअर दोन्ही आहे.
हो,
आणि खूप सुंदर आहे, बघू शकता, मस्तच आहे.
तुम्ही एक बघा थ्री पीस मध्ये हे.
हे थ्री पीस मध्ये आहे का?
हो हो,
थ्री पीस मध्ये आहे, बघू शकता, खूप सुंदर आहे.
और देना पड़ेगा ना?
हा दुपट्टा येईल त्याचा आणि ही पॅन्ट येईल,
बॉटम
सेम रेंज है क्या? 200 रुपये देना.
मस्तच आहे.
ये 10 काउंटर.
असे तुम्हाला कुठल्या फंक्शनसाठी वगैरे हवे असतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. छान आहे. वन साइडेड दुपट्टा घेतला ना तर खूप सुंदर असा लुक होऊन जाईल.
लावू. हे कॉटन मध्ये आहे.
थ्री पीस सेट मध्ये बघू शकता. सेट मध्ये हे सुद्धा छान आहे, व्हेरायटी बघू शकतात, खूप सुंदर आहे. नेकला असं हे येणार आहे, वर्कची अशी पट्टी येईल. हा बॉटम येणार आहे.
पुढे बेल्ट आहे, पाठीमागे इलास्टिक आहे आणि हा दुपट्टा आहे.
अच्छा, आणि हा दुपट्टा आहे. दुपट्ट्याला असं सिक्वेन्स वर्क येईल, खूप सुंदर आहे.
सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
तर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी किंवा असं कुठल्या फंक्शनसाठी हवं असेल तर तुम्ही हा ड्रेस नक्कीच घेऊ शकता. खूप छान अशी व्हेरायटी आहे. अच्छा,
स्ट्रेट पॅटर्न मध्ये नॅरो बॉटम.
स्ट्रेट पॅटर्न मध्ये ना.
हो, याच्यामध्ये तुम्हाला स्मॉल ते XXL पर्यंत साईज अवेलेबल आहे आणि कलर्स मिळून जातात.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील आणि आपण पाहिले भरपूर सारे कलर्स ऑप्शन त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये.
हो हो हो, कलर्स आहे.
ओके.
हे गरारा पॅटर्न आहे.
अच्छा, गरारा पॅटर्न मध्ये पण बघू शकतात.
गरारा कधी सिंगल मिळत नाही, पण आमच्याकडे तोही अवेलेबल आहे.
अच्छा, सिंगल हवा असेल तर सिंगल तुम्हाला मिळून जाईल गरारा.
सिंगल गरारा मिळेल.
खूप छान आहे. आणि गराराला वर्क सुद्धा आहे ना मॅडम?
हो हो. त्यानंतर हे आहे प्लाझो चिकनकारीमध्ये.
अच्छा, चिकनकारी मध्ये प्लाझो आहे,
हो,
सुंदर आहे.
प्लाझो
हे देखील छान आहे प्लाझो, बघू शकता. पूर्ण असं तुम्हाला असं वर्क हवं असेल तर सिंगल पॅन्ट कुठे मिळत नाही, पण इथे तुम्हाला सिंगल गरारा, प्लाझो सर्व काही मिळेल आणि ते पण वर्क केलेलं आहे. खूप सारे कलर्स ऑप्शन पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे वर्क केलेले तुम्हाला प्लाझो, गरारा सेट इथे मिळतील. आणि सुंदर असं क्वालिटी, कपडा क्वालिटी छान अशी येणार आहे.
Semi palazzo.
Semi palazzo आहे. ओके, ऑफिस वेअरसाठी.
Plain palazzo.
इथे खूप सारे कलर्स ऑप्शन आणि प्लाझो मध्ये वेगवेगळे तुम्हाला व्हरायटी मिळतील, बघू शकतात. हे
नाही, हे रेऑन आहे.
रिऑन मध्ये. अच्छा, कॉटन, रिऑन सगळ्या प्रकारचे
कॉटन, रिऑन सगळे म्हणजे सगळ्या मटेरियल्स मध्ये मिळतील तुम्हाला.
सगळ्या मटेरियल्स मध्ये मिळतील.
हे बघा, हे लिनन कॉटन आहे.
हे लिनन कॉटन आहे.
पॅन्ट, स्ट्रेट पॅन्ट.
अच्छा, स्ट्रेट पॅन्ट आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स सुद्धा मिळतील.
कलर्स हो. हो. आणि
सर्व कलर्स अवेलेबल आहेत ना?
हा एक बॉटम आहे जो ऑफिस वेअरसाठी खूप छान आहे. तुम्ही याच्यावरती शर्ट वेअर करू शकता, शॉर्ट कुर्ती वेअर करू शकता.
ओके.
आणि याला दोन पॉकेट आहेत आणि याच्या साईज मीडियम पासून ते XXL पर्यंत अवेलेबल आहे.
ओके, मीडियम पासून XXL पर्यंत अवेलेबल आहे.
पर्यंत अवेलेबल. हे बघा, हे प्लस साईजचं कलेक्शन आहे.
हे प्लस साईज मध्ये.
हो, हे सगळं प्लस साईजचं कलेक्शन आहे.
ओके, प्लस साईज मध्ये कलेक्शन आहे, बघू शकतात.
कुर्ती दिखावते.
भरपूर सारे व्हेरायटी इथे अवेलेबल आहे प्लस साईज मध्ये. मस्त छान आहे, बघू शकतात. प्लस साईजची ही कुर्ती येणार आहे. नेकला असं पूर्ण असं वर्क येईल, पाहू शकतात. हँडला सुद्धा आहे वर्क.
ठीक है, वही है ना, मोना आ रही।
आणि 6XL मध्ये तुम्हाला प्लस साईज मध्ये इथे कुर्ती मिळेल. ज्या अच्छा, बिग साईज मध्ये ज्या कुठे मिळत नाही तुम्हाला.
3XL पासून ते 6XL पर्यंत.
भरपूर प्लस साईज वाल्यांचा खूप प्रॉब्लेम असतो की प्लस साईजच्या कुर्ती सहजासहजी मिळत नाही, ते तुम्हाला ह्या डोरी फॅब मध्ये मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे व्हेरायटी तुम्हाला इथे ह्या शॉप मध्ये मिळून जाईल.
हे वन पीस आहे.
अच्छा, वन पीस सुद्धा सुंदर आहे, बघू शकतात, मस्तच आहे. तर तुम्हाला फंक्शनसाठी, डेली वेअर, ऑफिस वेअर साठी प्लस साईजच्या कुर्ती तसंच वेगवेगळे पॅटर्न्स हवे असतील तर तुम्ही नक्कीच डोरी फॅबला भेट देऊ शकतात. आणि खूप सारी व्हेरायटी तुम्हाला इथे मिळेल, बघू शकतात.
हे ती थ्री पीस मध्ये आहेत, थ्री पीसचे सेट्स आहेत, ते टू पीसचे सेट्स आहेत.
अच्छा, ओके, टू पीस सेट, हे टू पीस सेट आहेत हे ना?
हा, हे टू पीसचे सेट्स आहे कॉट सेट्स मध्ये लॉंग.
अच्छा, आणि खूप सारे प्रिंट्स ऑप्शन, कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे मिळतील, बघू शकता.
स्टार्टिंग जो रेंज आहे 499चे कुर्ती ते आहेत आमचे.
अच्छा
हे 499चे स्टार्टिंग कुर्तीज आहेत.
अच्छा, अच्छा, 499ची स्टार्टिंग प्राइसने यांचे जे आहेत पॅटर्न्स कुर्तीचे.
1, 2, 3ची लाईन आहे इथपर्यंत.
ओके, आणि भरपूर सारे कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. असे तुम्हाला प्लेन मध्ये हवे असेल एका कलर मध्ये सुद्धा आहेत, बघू शकतात. प्रिंट्स मध्ये सुद्धा वेगवेगळ्या अवेलेबल आहेत इथे. एका शॉप मध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे.
नेक्स्ट दाखव. हे दुपट्टे आहेत, दुपट्टेचं कलेक्शन.
अच्छा, हे दुपट्ट्याचं कलेक्शन आहे आणि बघू शकतो खूप छान छान असे दुपट्ट्याचे तुम्हाला इथे ऑप्शन मिळतील.
आणि प्लेन मध्ये हवे असतील तर प्लेन मध्ये सुद्धा आहे. ते प्लेन मध्ये असे तुम्हाला दुपट्टे हवे असेल तर प्लेन मध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा वर्क मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वर्क केलेले आहेत दुपट्ट्यावर.
Unisex shirts.
अच्छा.
युनिसेक्स शर्ट्स आहेत.
आणि शर्ट मध्ये पण तुम्ही बघू शकता प्रिंट्स ऑप्शन भरपूर आहेत. ओके, दोघे पण घालू शकता.
विमेन्स आणि मेन्स दोघांसाठी. हे बघा,
ओके, आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान प्रिंट्स आहेत, बघू शकतात.
याच्यामध्ये मीडियम साईज पासून ते XXL पर्यंत आहे आणि प्राइस एकदम रिझनेबल आहेत.
एकदम रिझनेबल रेट मध्ये तुम्हाला हे मिळतील. खूप छान आहेत आणि व्हेरायटी, कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. मस्त अशी कपडा क्वालिटी येईल आणि प्रिंट्स ऑप्शन भरपूर सारे तुम्हाला इथे मिळतील.
लावलेले आहे शॉर्ट कुर्ती.
ओके.
त्याच्यामध्ये प्लेन आहे, वर्क एम्ब्रॉयडरी मध्ये आहे, पूर्ण वर्क केलेलं.
अच्छा.
हा अंगरखा स्टाईल आहे, बटन्स पॅटर्न दिलेले आहेत.
अच्छा, बटन्स पॅटर्न्स मध्ये.
हो.
ओके, हे डेनिम मध्ये आहे का?
नाही, डेनिम नाही, कॉटन मध्येच आहे.
डेनिम नाही, कॉटनच आहे.
हो, कॉटनच आहे.
ओके. शॉर्ट कुर्तीमध्ये सुद्धा खूप छान छान अशी व्हेरायटी आहे, बघू शकता. अंगरखा पॅटर्न पासून ते सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील.
हे पूर्ण शॉर्ट कुर्ती. तर हे शॉर्ट कुर्ती जे आहेत आमचे, ते मिक्स अँड मॅच करून देतो आम्ही.
ओके.
सेट बनवलेला असतो आमचा त्याचा. तुम्हाला जर जीन्सवरती वेअर करायचं तर जीन्सवरती पण करू शकता. इव्हन आमचा कॉम्बो येतो त्याच्याबरोबर.
ओके.
बघा, हा पटियाला आहे. हे पटियाला आहे.
ओके.
हा त्याचा कॉम्बो सेट आहे.
अच्छा.
हे कॉम्बो सेट आहे.
ओके, दुपट्टा आणि पटियाला.
हा आणि हा ह्याचा कॉम्बो प्राइस एकच आहे त्या दोघांची.
ओके.
त्याच्यावरती तुम्ही कुर्ता असा घेऊ शकता. जसं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे दोन ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
ओके.
एक हा एक कुर्ता येईल त्याच्यावरती आणि एक हा कुर्ता येईल. दोन्ही जातात.
वाव, खूप छान अशी आपल्याला हे इथे मिळणार आहे. म्हणजे आपल्याला मिक्स मॅच करून पूर्ण आपला सेट इथे रेडी होईल. बघू शकता, छान आहे. इथे आपल्याला मिक्स मॅच करून मिळणार आहे. पूर्ण सेट आपला रेडी होईल. छान आहे. खूप सारी व्हेरायटी इकडे आहेत, बघू शकतात. kurtis मध्ये अगदी मीडियम पासून 6XL पर्यंत तुम्हाला इथे kurtis, कुर्ता सेट, ड्रेस खूप सारे व्हेरायटी मध्ये मिळणार आहे. वेगवेगळे प्रिंट्स ऑप्शन मिळणार आहेत.
जर तुम्हाला असेच kurtis किंवा ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही नक्कीच या डोरी फॅबला व्हिजिट करा. ब्रांचेस पण आहेत दादर, ठाणे, मुलुंड, कोल्हापूर, बेलगाव या ठिकाणी यांचे शॉप्स आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि दादरमध्ये असतील तर तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप छान अशी तुम्हाला व्हेरायटी ह्या शॉपमध्ये मिळणार आहे. अगदी 499 पासून स्टार्टिंग रेंजनी प्रीमियम क्वालिटीचे kurtis आणि ड्रेसेस इथे अवेलेबल आहेत. तर नक्की दादरला आलात तर ह्या शॉपला व्हिजिट करा.